नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमदार, खासदार, मंत्री, संत्री ह्यांचे नातेवाईक आणि ह्या सगळ्यांनाच असा भला मोठा माज आल्यावानी झालेला दिसतोय. म्हणजे कोण रमी खेळतंय, कोण पत्ते खेळतंय, कोण काय करतंय, कोण डान्स बारला जातंय, कोण त्या संगीत बारीला जातंय, त्या बाया झोपना म्हणून त्यांच्यावर फायरिंग करतंय. म्हणजे काय अवस्था महाराष्ट्राची, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय 2014 पासून. म्हणजे महाराष्ट्राचा बिहार कसा झालाय त्याचं हे उत्तम उदाहरण. रोज अनेक घटना घडतायत, पोलिसांचा कसलाही धाक नाही, पोलीस अडकले हप्तेखोरीतच, म्हणजे कसलाच धाक नाही. आता तशीच घटना बघा, बोरवेल्ल्याचे जे आमदार आहेत शंकरराव मांडेकर, या मांडेकरांच्या भावानी यवतच्या पुढं चौफुला आहे, चौफुल्याच्या तिथं एक कला केंद्र आहे, अंबिका कला केंद्र म्हणून, परमिशन आहे, सगळं आहे. आता ह्या इथल्या बायकांवरती फायरिंग केल्या. आता हे आमदार महोदय, त्यांचे भाऊ, त्यांना बायका लेकरं असते आणि सगळं असन, तरी सुद्धा संगीत बारीला नाचायला येतात उघडं नागडं होऊन. तर अशा ह्या गोष्टींना काय म्हणायचं? ह्या सगळ्यांना मोका लावला पाहिजे, मकोक्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे. काल परवा आपण पाहिलं की सुनील तटकरेंना निवेदन द्यायला जाणाऱ्या लोकांना कसं बेदम मारहाण केली. तर काय महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय काय, किती दुर्दैवी घटना घडतायत, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बोरवेल्ल्याचे आमदार <clears throat> जे आहेत हे महोदय पहिल्यांदा निवडून आलेत, म्हणजे ते इकडल्या पक्षातून तिकडे उडी मारली आणि तिकडून तिकडे गेले, आणि ते शंकर मांडेकर हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आलेले आहेत. या ठिकाणी परंपरागत संग्राम थोपटे हे 5 वेळा आमदार होते. संग्राम थोपटे त्यांचे वडील आमदार होते या ठिकाणी. आता त्यांना बाजूला सारून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे हे शंकर मांडेकर आमदार झालेले आहेत आणि त्यांचे बंधू बाळासाहेब मांडेकर. बघा, हे 21 तारखेला अंबिका कला केंद्र चौफुला. आता चौफुल्याची गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की गोपीनाथ मुंडे यांचं देखील नाव जोडलं जातं या ठिकाणी. अनेक वेळा शरद पवारांनी टीका टिप्पणी केलेली आहे की चौफुल्याची अंबिका कला केंद्र हे नामांकित नाव आहे.
बघा, असं असताना आता हे देखील मांडेकर म्हणजे बाळासाहेब मांडेकर 4 जणांना घेऊन तिथं आले, नाचले बिचले. आता तिथल्या त्या काय का नाचणाऱ्या नृत्य करणाऱ्या त्या मुलींसोबत काय असलील चाळे केले असतील, काहीतरी झालं असेल, त्यांनी त्या गोष्टीला नकार दिला आणि या बादरानं त्या मुलींवर फायरिंग केलं. त्यातल्या एका नृत्यांगना करणाऱ्या मुलीला त्याची गोळी लागली. म्हणजे बघा, जे गरीब आहे, पोट पाणी भरतंय नाचून म्हणा कसं म्हणा, तर त्यांच्यावरती दादागिरी करणारे हे राक्षस, या राक्षसांवरती अशा मोक्या अंतर्गत कारवाई केल्या पाहिजेत. यांना जेलमधून 10-10 वर्ष सुटून नाही दिलं पाहिजे. परंतु आता शेवटी अजित पवाराची माणसं आहे ती, ही अजितदादाची माणसं म्हणजे त्यांना काहीच होत नाही. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे राज्यात कोणाचं जरी सरकार असलं, काँग्रेस राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, अजितदादा असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, यांच्या कुणाच्याच माणसांना काय होत नाही. उद्या जरी सरकार जरी बदललं, हे सरकार जाऊन दुसरं जरी सरकार आलं तरी तिथं सुद्धा तेच होणार आहे. आपण पाहिलं आहे की संजय राठोड एक उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, वनमंत्री, त्यांनी त्यांच्याच समाजाच्या एका मुलीची काय अवस्था केली, वर्ण पडली, बिचारी मरून गेली. काय झालं त्या मुलीचं? तिला न्याय मिळाला का? अजिबात नाही. म्हणजे गरिबाला न्याय भेटणं असं आपल्या राज्यामध्ये देशामध्ये झालेलं आहे. गरिबाने फक्त अन्याय सहन करायचा आणि त्याच्यावरती काय नाही. आता पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल हे शिस्तीचे अधिकारी आहेत, कडक अधिकारी आहेत, पण काय नाही, ते देखील काय करू शकणार नाही. फार फार तर गुन्हा दाखल करतील, 2-4 दिवस त्यांना जेलमध्ये ठेवतील आणि पुन्हा सोडून देतील. आता कळालेल्या माहितीनुसार असं आहे की 14 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे बाळासाहेब मांडेकर आणि इतर 3 जण. आता त्यातला एक जण फरार झालाय, 3 जण पोलिसांना सापडले, ती 3 जणांना अटक केली, 2-3 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे, परत MCR होईल आणि जामीनही होईल, तरी देखील तो पोलिसांना चौथा आरोपी काही सापडणार नाही. असे अनेक प्रकरण आहेत की पोलिसांना आरोपी सापडत नाहीत, फक्त पुन्हा ते अटकपूर्व जामीन करत असतात असं. आता सदर घटना ही 21 तारखेला रात्री 10:30 वाजता घडली. त्याचा कालवा कधी झालाय? 24 तारखेला, 25 तारखेला. तोपर्यंत हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होता, परंतु ती मुलगी गोळे लागल्यामुळे तिला दवाखान्यात नेली होती आणि दवाखान्यात सुद्धा त्या डॉक्टरांवरती दबाव होता की पोलीस स्टेशनला हे कळवू नका, अजिबात कळवायचं नाही.
मग जेव्हा तिथल्या नागरिकांना कळालं ही बातमी रोहित पवारांकडे गेली, तेव्हा रोहित पवारांनी त्याची एक पोस्ट टाकली आणि पोस्ट टाकल्यानंतर पोलीस जागे झाले आणि पुन्हा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. म्हणजे ज्या पोलिसांनी त्यात कर्तव्यात कसूर केलाय त्याला निलंबित करणार आहेत का, त्याला सेवेतून बडतर्फ करणार आहेत का? अजिबात केलं जाणार नाही. कारण की पोलीस हे फक्त सांगकामी बनलेले, जेवढं सांगायचं तेवढंच करायचं, त्याच्यापेक्षा जास्त काय करायचं नाही. एखादा गरीब जर गावला तर हा त्याला मात्र उलटा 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 सुलटा टांगून हाणायचा त्याला, त्याच्यावरती मात्र रुबाब करायचा पोलिसांनी. गरीबावरती रुबाब पोलिसांचा चालतो, मोठ्या माणसावरती पोलिसांचा रुबाब अजिबात चालत नाही. आता ह्या लोकांना पकडलेल्यांना ज्यांना पोलीस कस्टडी दिली ह्यांना उघडं नागडं करून हाणणार आहेत का पोलीस? का गोळीबार केला म्हणून? अजिबात हाणणार नाहीत पोलीस, कारण की ही सगळी मिलीभगत झालेली आहे. आता त्या मुलीसोबत हे डान्स करत होते, त्यांना अजून काय काय पाहिजे होतं त्या मुलीकडनं, त्या मुलीनं नकार दिला असेल, त्याच्यामुळं ह्यांनी हे फायरिंग केलं. आणि जेव्हा हे रोहित पवारांनी ट्विट केलं, रोहित पवारांनी विषय लावून धरला, तेव्हा हे लोकांना कळलं की आमदाराचा माजलेला भाऊ हा डान्स बारला नाचा गेला, तिथली पोरगी त्याच्यासोबत यायना म्हणून त्याने फायरिंग केलं. आणि त्यानंतर मात्र बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत शशिकांत शिंदे यांनी देखील हा मुद्दा लावून धरला. त्यानंतर आता विरोधकांनी देखील जोरात असा हा मुद्दा लावून धरला. त्यावर आता अजितदादांनी असं सांगितलेलं आहे की योग्य ती कारवाई होईल. मोका म्हणलं तरी लावू आपण त्यांच्यावरती, कोणावरती पण, कोणावरती ही मोका लावला जाणार नाही. आमदाराचा भाव म्हणजे आमदारच असतो, त्या आमदाराला सोडवण्यासाठी हे सगळेजण मिळून प्रयत्न करतात. गुन्हा घडला ठीक आहे, पिला बिला असेल, दारू बिरू पिला असेल, दारू पिऊन हा गुन्हा घडला असेल असं लोकांना हे म्हणणार. आणि कुठला हा कायदा मोडण्यासाठीच असतो, कायदा बनवला जातो तो मोडण्यासाठीच बनवला जातो. असे देखील अशा जे काय मगरूर पैसेवाले अशा लोकांची आता व्यथा झालेली आहे. या म्हणजे ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक आहेत ह्यांनी हे प्रकरण का दाबून ठेवलं याची देखील चौकशी झाली पाहिजे. परंतु ही चौकशी सहजासहजी तरी होणं कठीण आहे, होणार नाही असं एकंदरीत दिसते आपल्याला. परंतु चला, जे झालं ते झालं. आपल्याला लोक म्हणतील बाबा हे लय बोलते, लय आमदार असेल खासदार असेल ह्यांच्यावरती लय बोलतं, टीका टिप्पणी करतं. पण मी पहिल्यापासून म्हणजे आम्ही जे सांगतो ते सत्य सांगतो आणि सत्याच्या पलीकडे काही सांगत नाही. 99% सगळं घडलेली घटना आणि सत्य सांगतो आणि निर्भीडतेने सांगतो, कोणालाही न घाबरता. तसंच बघा, आता त्या मुलीला न्याय मिळावा, जिच्यावरती अन्याय झाला, जिला गोळी लागली, तिला तिला न्याय भेटला पाहिजे आणि हे जे आरोप आहेत ह्यांच्यावरती कठोरातल्या कठोर कडक असं शासन ह्यांना झालं पाहिजे, तरच कायदा सुव्यवस्था आहे असं लोकांना वाटेल. परंतु आमदार, खासदार किंवा मंत्री संत्री यांच्याकडून अशा ज्या वारंवार घटना घडतायत, वारंवार अशा घटनांचं उल्लंघन होतंय, हे मात्र गांभीर्यानं घेतलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी हे सगळं गांभीर्यानं घेतलं पाहिजे. आपापले आमदार, खासदार, मंत्री हे जे आहेत हे देखील त्यांनी देखील जपले पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की बाबांनो, तुम्ही गुन्हा केला तर तुमच्यावर कठोरातल्या कठोर कारवाई होईल. फक्त सत्ताधारी आमदारांचंच नव्हे तर विरोधातल्या आमदार खासदारांनी सुद्धा ह्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. विरोधातल्या लोकांकडून देखील अशा घटना घडतात, सत्ताधाऱ्यांकडून देखील अशा घटना घडतात आणि ह्याला चाप बसवणं हे सध्या तरी गरजेचं आहे. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो कुठल्या जाती धर्माचा नसतो, कुठल्या पक्षाचा नसतो. त्यानं गुन्हा केला तर त्याला कारवाई त्याच्यावरती व्हायलाच पाहिजे असं सर्वसामान्य जनतेला वाटतं. तर देवेंद्र फडणवीस हे चांगले मुख्यमंत्री म्हणजे शिस्तीचे असे मानले जातात. म्हणजे कुठं काय झालं तर ते लगेच सांगतात की हा, पोलिसांनी अटक केलेली आहे, कारवाई होईल. परंतु ती कारवाई किती दिवसापुरती असते, जुजबी कारवाई असते, तेवढ्यापुरती कारवाई असते, कसं का असाना, परंतु ते म्हणतात कारवाई होईल, एवढं तरी म्हणतात. तर बघा, बघू आता ह्या प्रकरणामध्ये आता ह्या बाळासाहेब मांडे आणि <clears throat> त्यांच्या सोबत जे काय आहेत तीन लोक, त्यातला एक फरार आहे, तिघा जणांना अटक आहे. यांना काय कारवाई होती पुढे जाऊन ते देखील आपण बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सम्मी, bheemrav kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.